विकणार मीच आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो नेकनूरमध्ये. आजच्या नेकनूरचा लाईव्ह म्हशीचा बाजारभाव दाखवणार आहे तुम्हाला. हिरापूर बाजारामधली सगळ्यात मोठ्या मापाची म्हैस जी आहे ती आज विक्री झालेली आहे. व्यापारी बाया सोड बरं तिला थोडं खिचो जरा इधर जाण दो.
दुसऱ्या हाताची भाऊ.
दुसऱ्या येताची आहे का?
6 दात आहे.
पाहता मित्रांनो, दुसऱ्या येताची 6 दात आहे.
दुसऱ्यांदा रगाट वस्तू धान्याची.
किती दिवस टाइम आहे तिला अजून?
5-6 दिवस टाइम आहे.
5-6 दिवस टाइम आहे फक्त. तर पाहता मित्रांनो, 5-6 दिवस टाइम आहे तिला खाली व्हायला. 13-14 पिळलेली पहिल्या येताला.
हा, पहिल्या हाताला. आता दुसऱ्यांदा आहे ते.
पहिल्या येताला 13-14 13-14 लिटर पिळलेली आहे मित्रांनो. दुसऱ्याने आता काय दुधाची वगैरे काय बोली आपण दिली का काय, कसं काय व्यवहार केलाय?
12 लिटरची बोली केली.
12 लिटरच्या बोलीत दिलेली.
हो, 1,15,000 रुपयाला व्यवहार झाला. 15,000.
1,15,000 रुपयाला व्यवहार झाला.
अर्धे पैसे आत्ता, अर्धे पैसे 12 लिटर.
हा, खाली झाल्यावर, खाली झाल्यावरच ना अर्धे पैसे.
हो, खाली.
तर पाहता मित्रांनो, अर्धे पैसे आत्ता घेतलेले आहेत व्यापाऱ्यांनी आणि अर्धे पैसे जे आहेत ते म्हैस खाली झाल्यानंतर व पिळल्यानंतर पैसे अर्धे. आपल्याकडे कंटिन्यू सरासरी किती म्हशी असतात काय?
आमच्याकडे कमीत कमी 5-6 म्हशी असतात.
5-6 असतात हप्त्याकाठीला.
आता माल विकलाय, एक राहील,
हा, एक राहिली होती, ही बी विकली समजा, विकलेली ती बी.
हे पण विकले सरल्या पण.
अच्छा, पाहताय मित्रांनो, अशा जर म्हशी खरेदी करायची असल्या <clears throat> तर या भैयाचा मोबाईल नंबर टाकत आहे मी, कॉन्टॅक्ट करा.
राहायला बीडमध्ये आहे.
बीडमध्ये कुठे आहेत राहायला?
बीडमध्ये अयोध्यानगरमध्ये.
अयोध्यानगरमध्ये आहेत का? मी बीडचाच आहे ना, त्याच्यामुळे विचारलो तुम्हाला.
नवीन मंडपाशी कमी. काय अवांतर म्हैस चुकीची देणार नाही भाऊ.
मग आपल्या
कधी कधी कुठं म्हशीबद्दल अडचण आली तर समक्ष उभा राहणार आम्ही.
अच्छा बरं, आपल्या घरी म्हशी असतात का?
हा हा, नेहमीच मग घरी म्हशी असतात.
हो, घरी म्हशी
कायम घरी बी म्हशी असतात समजा.
काय घरी 10-12 म्हशी असतात.
माल घोडगावचा असतो.
दहा घोडेगावचा माल असतो विक्रीला. हिरापूर, नेकनूर दोन बाजार.
हा, हिरापूर.
साळेगावचा हे आपलं नाथापूरचं करतात का खालचं?
नाही, ते नाही.
ना तर पण नाही घेत.
नाही करीत. हे दोन मोठाले बाजार
फक्त एवढे दोन बाजार करतो, माल घोडगावून खरेदी करतो.
प्रॉपर मुर्रा माल असतो.
घोडेगावची खरेदी. बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
अलिशेर अब्बास वाघवाले, मोबाईल नंबर 9822946617.
ठीक. तर पाहता मित्रांनो, जी म्हैस आहे विक्री झालेली 1,15,000 रुपयाला आणि दुधाच्या व सडाच्या अंगाच्या सगळ्या बोलीत दिलेली.
समजे बाबतीत अडचण नाही.
खरेदी जर करायची असेल तर व्यापाऱ्याचा कॉन्टॅक्ट नंबर टाकलेला आहे मी, व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. ठीक आहे, बसू का बाय? तिकडे वर तिकडे जा, तिकडे रोडला जाऊ दे पटांगणाला.
पाहता मित्रांनो, हाल्या टक्कर खेळायला आणि ब्रीडिंगसाठी चालू आहे दोन्ही बी. नेमकंच आता कडदातावर आहे. खरेदी जर करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. नेकनूरच्या बाजारामध्ये आणलेला आहे विकायला. कॉन्टॅक्ट नंबर देतो तुम्हाला, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. रोडला बरोबर गोकुळ झाला, रोडला वडलं ना, रोडला पाहताय मित्रांनो. घे माघारी. बाजारात बी मित्रांनो त्याला 65-70ची मागणी आहे, परंतु मालकाने अजून दिला नाही 65-70ला मागून देखील. खाल्या मोठा आहे. तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, कॉन्टॅक्ट नंबर देत आहे मी. ते कुणात टाकायचा?
89 99 89 99 63 01 33.
हा सांग. हा हा डबल सांग.
जोड होत.
आता समजा मला पहिले सवलत आहे. पहिले करायचे.